संग संग्राम डांगे.
तब्येत बघा त्या अमित गोरेची.
आणि मैदानावरती आलेला सुजित चव्हाण.
प्रकाश बनकरची प्रतिकृती आणि त्याच्यावर येणारा ऋषिकेश यादव कासार शिरग्याचा. ही गोष्टी प्रशांत जगन्नाथ पाटील, पाटील एंटरप्राइजेस यांच्या वतीने पुरस्कृत आहे. दोन घ्या.
पाहत असतात पाहत असलेली कुस्ती. अनिल पानगुडकर हात वरती करावं.
आकाश जयवंत जाधव, श्रीरंग ज्ञानदेव पाटील आहेत का?
सरकार आता अंतिम टप्प्यात येऊन थांबलेला आहे. सगळ्यांनी जागा सोडू नका, खाली बसून घ्या, विनंती करतो.
आणि एक नंबर किती आहे कुस्तीचा?
अक्षय ठोंबरे देखील या ठिकाणी उपस्थित आहे, त्याची देखील कुस्ती लागणारा दोन घ्या.
कैलासवासी आंबेराव तात्या पाटील फौजी यांच्या स्मरणाचे अमोल आंबेराव पाटील. अमोल पाटील आहेत का? आज या पुस्तकावर
अण्णा पाटील हात वरती कर. अण्णा पाटील मासोली, छोट्याचा मोठा झाला हरी.
वाड्यात बरोबर घ्या. काय पटा लागला ऋषिकेश.
तीन नंबर कुस्ती बघा, तीन नंबर.
तीन नंबरची कुस्ती लागते. बाला बाला नंबर.
आणि विशाल जाधव, बाला इनामदार आलेलं नाही. तुझं खरं नाव सांग ना बा.
अमोल पाटील कुस्तावर या.
अभिषेक गाडवे हात वरती कर आणि विशाल जाधव गाव त्याचं रेड आहे.
श्री श्री संत नावजी महाराज सेवा मंडळ सुपणे आणि
तब्येत बघा जरा त्या पैलवानची. हा द्या द्या पाहुणा द्या.
त्यांच्या त्यांच्या सौजन्याने कुस्ती आहे. संत नावजी महाराज, श्री संत नावजी महाराज सेवा मंडळ सुपणे.
आता जरा मैदानात शांतता येऊ द्या. काय संत नावजी महाराज सेवा मंडळ सुपणे यांच्या वतीने गोष्टी पुरस्कृत आहे.
कुस्ती लागते. अण्णा पाटील हात वरती कर. गाव मासोली, छोट्याचा मोठा झाला हरिमामांच्या हाताखाली. आता मात्र न्यू मोतीबागला सराव करतोय.
सुप सुपण्याचा एक नामांकित पैलवा पैलवान आहे, त्याला दुखापत झाले.
हा,
साहिल पाटील राहत येऊन जायचा जरा.
साहिल जरा आत ये.
साहिल पाटील, साहिल बाळा आत ये.
खाली घेऊन कुठे
निखिल पाटील आला बाबा. निखिल पाटील हात वरती कर.
तर त्याला विठ्ठल माने साहिल पाटील
संजय पाटील यांचा तो चिरंजीव आहे.
अरे वा,
आणि सत्कार करा.
साहिल पाटील आखाड्यावरती आलेला आहे. जखमी असल्यामुळे तो कुस्ती काय करू शकत नाही. तो लवकरात लवकर बरा व्हावा आणि पुन्हा मैदानामध्ये कुस्ती करावी अशी हनुमानाचरणी प्रार्थना करतो. याच गावचा उदयमुख पैलवान साहिल पाटील. साहिल पाटील जरा हात वरती करा. बलराजांना त्याला फिरवताय.
हा, आणि आता पुढं अमित गोरे विजयी झाला.
महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत पाटीलाचा आवडता बंदा अमित गोरे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. शाबास.
हा, साहिल पाटीलचा अण्णा काय सत्कार घेतला.